नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर गुरुपौर्णिमेच्या सर्व माझ्या गुरूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओची सुरुवात म्हणजे आपल्या भक्तिस्थळावरून होत आहे. तर खूपच मस्त असं छान आणि प्रसन्न ठिकाणाहून आज व्हिडिओची सुरुवात होत आहे. तर बघू शकता हे पाठीमागचं पूर्ण भक्तिस्थळ आहे, शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा भक्तिस्थळ आहे इथं. तर याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या म्हणजे कनेक्ट राहा व्हिडिओला, पुढे येतच राहील. तर मस्त असा शूट केलाय मी, तर तुम्ही बघू शकता आता आपल्या व्हिडिओमध्ये. पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने मला सृष्टी घडवली. तर दुसरा नमस्कार माझ्या आईवडिलांना की ज्यांनी मला जन्म दिला. तिसरा नमस्कार माझ्या गुरूंना, शिक्षकांना की ज्यांनी मला घडवलं. चौथा नमस्कार अशांना की ज्यांनी मला या दुनियेसोबत, या समाजासोबत, संघर्षासोबत लढायला शिकवला. अशा सर्व माझ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भक्तिस्थळावर आम्ही निघालो आहोत. तर वाटतं किती छान असं झालाय निसर्ग सगळा. आणि मुद्दामहूनच संध्याकाळी सहाच्या टायमिंगमध्ये आम्ही चाललो तिकडं, कारण एवढं छान म्हणजे पावसाचं पावसाचं असं वातावरण झालंय आणि त्याच्यामध्ये छान असा रोडचा हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला भारी वाटायलाय. तर आम्ही आता भक्तिस्थळमध्ये एंट्री करत आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत भक्तिस्थळमध्ये आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्या शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं दर्शन करा. आणि कसं वाटतंय तिथलचा म्हणजे कसं वाटायलंय काय नाही, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर खरंच इतकं भारी आणि इतकं प्रसन्न, इतकं छान वाटलं की मी व्हिडिओची स्टार्टिंगच तिथून केली, कारण अगोदरचा पण आहे माझ्याकडे पार्ट, पण मी व्हिडिओ कुठलाच जोडला नाही, कारण मला तिथलं तेवढं वातावरण आणि तिथली प्रसन्नता एवढी आवडली की बघायचं कामच नाही. तुम्ही नक्कीच ह्या इथं शिवलिंग शिवाचार्याच्या भक्तिस्थळावर नक्कीच भेट द्या. तिथे गेल्याच्या नंतर एवढी अशी पॉझिटिव्ह एनर्जी माणसामध्ये येते आणि इतकं फ्रेश माणूस बनतंय की बघायचं काम नाही. सगळं विसरून गेल्यासारखं असं बेभान होऊन इतकं छान रमून जाते तिथं माणूस की सांगता सोयच नाही. तर संध्याकाळच्या टाईमला छान आम्ही तिथं गेलो. संध्याकाळचे सहा वाजलेले असून देखील भरपूर म्हणजे बऱ्यापैकी गर्दी होती. तर सकाळून तर किती भरपूर गर्दी असणार तिथं. मला व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून मी दुपारी गेले नाही, कारण आपल्याला एवढं डिटेल्समध्ये असं फिरता येणार नाही तिथं गर्दी असल्यामुळं. त्याच्यामुळं मी संध्याकाळी सहा वाजता गेले. वसुंधरा रत्न रा राष्ट्रसंत सद्गुरू स्वामी महाराजांचा मठ कसला भारी. आणि इथं रक्तदान शिबिर सुरू आहे साईडला, म्हणजे कोणीही दिवसभर रक्तदान करा अशासाठी आहे तिथं. छान सेवा उपलब्ध झालेली आहे आपल्या मठांमध्ये. तर आणि कुठं पण म्हणजे यात्रा तर छोटी मोठी भरणारच, तर तशीच एक छान अशी यात्रा भरली. आणि माझी फ्रेंड इथं झोपी गेली आहे. फ्रेंडकडे थोडंसं बघितले पण ती काय माझ्याकडे बघायलाच तयार नव्हती, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं, ती आता माझी फ्रेंड नाराज आहे.
आणि असं कुठं पण गेलं की मला एवढं छान आवडते कुत्र्या मांजरांसोबत खेळायला की खूपच छान आणि खूपच मस्त वाटते. कारण त्या मुक्या प्राण्यांना पण थोडंसं बोललं की एवढं भारी वाटतंय. मी त्या लोह्याला गेले तर ते मांजर <laughs> माझ्याकडेच बघू लागलं किती वेळ. तर ह्या कुत्र्याला थोडंसं हलवून बघितले, ते काही नाही, ते जरा जास्तच गुंगीत दिसलं मला. आणि छान आपल्या महाराजांची इथं आरती सुरू होती. तर मस्त आम्ही एंट्री केली आणि मी एंट्री करतानाच अगोदर म्हणजे धूप दीप घेतला आणि त्याच्यानंतर वरी निघालो. कसलं छान वाटायला एकदम मस्त. आणि नक्कीच तुम्ही भेट द्या भक्तीस्थळाला. इतकी छान समाधी आहे की मी पहिल्यांदाच अशा ठिकाणी गेले. म्हणजे आतापर्यंत मला एवढं छान प्रसन्न ठिकाण कुठं खरंच भेटलं नाही. कारण इतकं छान खाली समाधी, वरती असं मोकळं मोकळं आणि ते सभागृहाचं कसलं भारी काम सुरू आहे की बघायचं कामच नाही. तर छान अशी आरती सुरू होती आणि आम्हाला मस्त असा आरतीचा योग भेटला, नशिबानं भेटल्यासारखं म्हणल्यासारखं. तर किती छान सगळ्या बायका वगैरे मिळून आपल्या स्वामींची आरती करत होत्या. तर हे बघू शकता पाठीमागं फोटो पण किती मस्त असा महाराजांचा उभा केलेला आहे. तर तिथं फोटो वगैरे काढण्यासाठी आहे की बाबा आपण तिथे गेलो होतो म्हणून. आणि मी हे व्हिडिओ एवढा छान आवडीनं बनवून आणलाय आणि हे माझ्या यूट्यूबमध्ये कधीही सेव्ह राहणार, इतका छान वाटलं मला तिथं. आणि पालखी वगैरे निघाली होती काही की, आणि संध्याकाळच्या सहाच्या टायमिंगला पण एवढी मस्त म्हणजे छान वाटत होतं. आणि सभागृहाचं एवढं सुंदर काम सुरू आहे खाली वरी, कारण तिथं गर्दीच तशी वाढायली आहे सध्या, त्याच्यामुळं दोन्हीकडून पण काम सुरू आहे. तर चला मी तुम्हाला आणखीन एका स्पेशल ठिकाणी म्हणल्यासारखं दर्शनाला नेते. तर मी खरंच पहिल्यांदा बघितले, कारण मी अहमदपूरमध्ये राहून देखील मी तिथं गेले नव्हते. पण आज मी गुरुपौर्णिमेची मुद्दाम म्हणून गुरुचं दर्शन घेण्यासाठी गेले मी तिथं. तर किती छान आहे आता बघा तुम्ही, मानसीच्या मागं मागं चला. पण लाईट गेलेली असल्यामुळं मध्ये काही असं तेवढा उजेड नाही दिसत नव्हता, पण होईल तेवढं मी माझ्या परीनं तर व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. तर मस्त असं भुयारामध्ये जायचं आणि मध्ये गेल्याच्या नंतर आपल्या महाराजांची तिथं समाधी आहे. तर संजीवन समाधीचं आपण दर्शन घेऊता आणि टॉर्च वगैरे लावून गेलो तर आम्ही उजेडानं. तर किती मस्त आणि इतकं कोरीव काम आहे तिथलचं की खूपच सुंदर. तर हे बघा तुम्ही किती उंच आणि किती हायटेड आणि किती छान बनवले आहे. म्हणजे तिथलं दर्शन घेतल्यावर एवढं म्हणजे काय वेगळंच काहीतरी माणसाच्या मनाला भासण्यासारखं आहे तिथं. आणि इथं आरती घेऊन हे बाबा उभा होते, छान असं आरतीचं वगैरे दर्शन घेतलं आणि तिथून समोरच मी देवाला वेढा मारण्यासाठी गेले पुढं. तर हे बघा तुम्ही, लाईट आल्याच्या नंतर तर किती छान दिसत असेल. मी थोडा वेळ थांबले मी लाईटची वाट बघत, पण तिथं काही लाईट याचा काही मला अंदाज दिसेना गेला. त्याच्यामुळं मी म्हणलं जसा भेटेल तसा आपण व्हिडिओ करू. आणि जर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर समाधी बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, कधी मी आणखीन दिवसाची एखादी चक्कर मारून तिथला नक्कीच डिटेल्स व्हिडिओ बनवून आणते. तर छान असं कोरीव कामामधून काहीतरी नवीन आणि काहीतरी मला छान असं वाटलं तिथं. तर खरंच संजीवन समाधी इतकी मस्त आणि इतकी छान आहे महाराजांची. तर त्याच्यानंतर मग आम्ही केली बाहेर एंट्री. छान गाभाऱ्यामध्ये जायचं खाली आणि खालून वरती यायचे. तर मस्त दर्शन झाल्याच्या नंतर परत पुढं एक समोर मंदिर आहे, पण ते कुणाची मूर्ती आहे मला काही तेवढं लक्षात आलं नाही, पण छान वाटलं तिथं पण जाऊन. तर चला तुम्ही पण. आणि किती छान व आतरून वगैरे केलं, दिवसभर पूजा होती, होम होता, हवन, म्हणजे सगळं गुरुपौर्णिमेचं गुरूंना दर्शन घेण्यासाठी तेवढीच पब्लिक, परत जेवणाची सोय होती बाहेर. तर सगळीकडूनच व्यवस्था इतकी सुंदर आणि इतकं प्रशस्त वातावरण आहे की अहमदपूरमधून एक पाच ते सहा किलोमीटरच्याच अंतरावर हे भक्तिस्थळ असलेलं ठिकाण आहे. आणि नक्कीच अहमदपूरकरांनो भक्तिस्थळाला भेट द्या, कारण तिथलं वातावरणच तेवढं भारी आहे. तर हे पाठीमागची साईड बघू शकता तुम्ही, किती छान वाटायला. आणि हे कोणत्या महाराजांचं म्हणजे आहे की मला काही तेवढं म्हणजे पटकन समजलं नाही. तर मी तिथं पण जाऊन दर्शन घेतलं, छान असं व्हिडिओ वगैरे करून घेतला. आणि पाठीमागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा वाटायला आहे. तर हे बघा तुम्ही मागं झाडं झाडं, छान अशी पहाडी आहे पूर्ण, आणि पूर्ण पहाडीला गवत वगैरे आहे आणि एकदम असा मधातून रोड बनवलेला आहे तिथं. तर छान असं रोडनं चलत चलत पुढं जायचं. आणि बघा तुम्ही इथं मी पूर्ण आता तुम्हाला डिटेल्स दाखवते. तर त्याची लांबी रुंदी असं मोठं आहे. वसुंधरा संत रा वसुंधरा राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हणून खूप सुंदर असं नाव पण भरपूर मोठं आणि मस्त लिहून दिलेलं आहे तिथं. तर बघा, आणि प्रत्येक ठिकाणी यात्रा तर भरते आणि तिथं स्पेशल वस्तू भेटणे म्हणजे आपले ते गु गुरुमण्याची माळ किंवा आपण त्याला काहीतरी आणखीन म्हणतो कोणते तरी मणी.
आणि तिथं एवढे छान छान रुद्राक्षाच्या माळा वगैरे आहेत की खूपच मस्त वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे रुद्राक्ष तिथं आपल्याला मिळून जातील जर कुणाला पाहिजे असतील तर. आणि प्रत्येक वेगवेगळ्या क्वालिटीचं तिथं कुंकू पण होतं. आणि मी पहिल्यांदाच बघितले की एवढ्या जास्त क्वालिटीचे की बाबा कुंकू असते म्हणून. तर मस्त असं बघितलं तर हे रुद्राक्ष बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर आहेत. आणि पुस्तक वगैरे बुक्स कुणाला पाहिजे असतील तर तिथं अवेलेबल पण आहेत. आणि छान असं छोटे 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 दुकानं होते मस्त असे, आणि छान अशी पब्लिक, छान अशा पब्लिकमध्ये मस्त प्रसन्न वातावरण. आणि त्याच्यानंतर हे रुद्राक्षाच्या माळा ह्या बाबांपाशी पण बघा किती वेगवेगळ्या क्वालिटीच्या आहेत. तर खूपच छान आणि खूपच मस्त. आणि त्यांनी प्रत्येक गट्ट्यामध्ये वेगवेगळे असे गपना मानसी जरा तर छान असे भरलेत. तर ही बघा हे आमच्या उड्या किती खुश आहे की मम्मी लई छान ठिकाणी घेऊन गेलीस तू मला, मम्मी मला लई छान ठिकाणी घेऊन गेलीस म्हणून म्हणून हे एवढ्या उड्या सुरू आहेत इथं आमच्या. आणि छान असा पूर्ण सरळ असा पुढं रोड बनवलाय त्यांनी, म्हणजे जरी पब्लिक जास्त जमा झाली तर मस्त अशी बसण्याची वगैरे व्यवस्था केली आहे तिथं.
तर छान असे पुढं रोडनं आम्ही चलत चलत गेलो, तिथं थोडंसं बसून मग निघालो रिटर्न.
आपण ऑनलाईन ऑर्डर टाकू.
आणि छान छान देवांच्या वगैरे मूर्त्या पण होत्या तिथं.
ऑनलाईन ऑनलाईन. ए एक मिनिट ठेव नसत्याला घरी नेऊ.
थोडंसं यात्रा म्हणल्याच्या नंतर फिरणं सुरू असते.
चल
आणि मानसीला मोबाईल पाहिजे होता, ते छैया छैया गाणं म्हणणारा, त्याच्यामुळं मग मी तिला ओढून आणलं.
चला.
नको बाय म्हणलं, काय कशाचा मोबाईल बघणं, फक्त घरी घेऊन यायचे का तर याचं इथपर्यंत सुरू राहतंय.
हम्म. अहो ह्याचे पैसे घेतला का तुम्ही?
आणि त्याच्यात आमच्या मानसीचे हरवले काल पैसे थोडे, आणि लगेच सापडले.
हे इथं आहे, इथं आहे. हम्म. पप्पाकडे देऊन टाक.
दहाची नोट होती ती खाली पडून गेली आणि लगेच तिला लक्षात आले, अरे बापरे आपले पैसे हरवले काय की म्हणून. तर सापडले लगेच आणि मस्त प्रसाद घेतला आम्ही. आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर निघालो. तर ह्या मावशी मस्त पेढे विकायला त्या, पण लहान लहान लेकरांना इकडून टोकरलेलं त्यांना तिकडून पताच नाही. आणि मी त्यांना म्हणलं, मावशी तुमचे तर पेढे खाऊन चाललेत लेकरं. तर मग म्हणालेत माय माय खाऊ द्या खाऊ द्या म्हणाले.
शिबिर आहे वाटतं.
<laughs> तोपर्यंत त्यांना लक्षच नाही. तर मस्त असे आरत्या पण वेगवेगळ्या क्वालिटीच्या, वेगवेगळ्या व्हरायटीच्या, जशा पाहिजेत तशा खूप छान छान होत्या, खूप मस्त मस्त होते. पण आपल्याकडे सगळे सध्या भांडे वगैरे असल्यामुळं काही वस्तूची खरेदी वगैरे काही केली नाही.
हम्म.
मानसी जरा शांत बसणं बाळा, वस्तूंची वगैरे खरेदी केली नाही. आणि मी कुणीकडे जरी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करण्यासाठी बसले तिथं मानसीची एंट्री असणार म्हणल्यास असणार.
गाडी कुठे आहे आपली?
पण काय करावं आता, छोटं लेकरू आहे, समजून घ्या तुम्ही व्हिडिओ बघणाऱ्यांनी.
हम्म.
आणि छान अशी पार्किंगमधून आम्ही गाडी काढली आणि गाडी काढल्याच्या नंतर आम्ही निघालो आहोत आता परतीच्या प्रवासाला.
हात
तर खूप छान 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 झाडं लावली त्यांनी आणि हेच झाडं आता एक दोन वर्षामध्ये खूप मस्त असे होणार आहेत, उंच उंच.
एवढे चॉकलेट खाऊ नका, लय गोड आहे तर मरणाची शुगर वाढून बसेल.
आणि तेव्हा तर बघायचं कामच नाही तिथं, म्हणजे तिथून घरीच यावं वाटेना एवढं म्हणजे छान आणि इतकं सुंदर.
उठाला आणि चॉकलेटच खा लवकर, कर कर काही नाही काही नाही.
तर खूप मस्त असं आता निघालो आम्ही बाहेर.
ते हाजीमुला गोळी भेटत्या दुसरी स्पेशल, ह्याच्यात गोडवा आहे जास्त.
आणि बसची पण सुविधा आहे. भक्तीस्थळला अहमदपूरहून जाणाऱ्या सगळ्या गाड्यावरी थांबतात आणि नांदेडहून पण येणाऱ्या सगळ्या गाड्या म्हणजे तिथं भक्तीस्थळला थांबतात येते वेळेस जाताना.
हे चेकिंग वाले आहेत वाटतं इथं.
म्हणजे एवढं काही अडचण नाही की ऑटोनच जा म्हणजे किंवा प्रायव्हेट वाहनच करून जा, पण दोन्हीकडून बी छान अशी सोय आहे.
कसं उतरलो झालं बाळा, दर्शन घेतलं आपण, स्वामींचं दर्शन घेतलं आपण.
तर रोड तर आता बघायचं काम नाही, आपला हायवे झालाय नुसता समृद्धी महामार्ग.
आपण एखाद्या वेळेस असं जाऊ कवा इकडं आलं.
तर खूपच मस्त आणि खूप छान गडकरी साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे.
मला ते मधलं लय आवडलं.
तर समृद्धी महामार्गाने आम्ही निघालो घरी. आणि घरी निघाल्यावर बघा की आमची मानसी आणि मानसीची मम्मी गाडीवर. <laughs> तर ती कशी म्हणजे रुसून बसली होती तिथे त्या मोबाईलसाठी.
हं? बहुत पसंद आहे खेळणे.
आणि रुसून बसून काहीतरी कॉमेडी कॉमेडी सुरू राहते. आणि छान असं तिकडून जाऊन आल्याच्या नंतर आम्ही इकडं शंभूकडे गेलो.
काय खालाव ग, काय खालाव ग मायो तोंड म्हणजे काय खालीस ग मीरा, तू काय खालीस? ड्रॅगन फ्रूट म्हणा बरं. तिकडे तिकडे बस झालं आता, आता बस झालं, नंतर आता बाकीचे नंतर नंतर. तुला तुला दाखवू दाखव तुला घे ना झाल्यात खेळायला. रेड रेड झाले.